काय नाव होतं ताई तुमचं?
शीतल रमेश शिरसाट.
बरं, राहणार कुठचे?
Bypass, Washim road, Kamlanagar.
काय प्रॉब्लेम झाला होता?
काही नाही, फ्रॅक्चर झाला होता पायावर.
फ्रॅक्चर झाला होता?
हो.
मग दवाखान्यात गेले?
हो.
एक्सरे वगैरे काढला?
हो.
काय सांगा डॉक्टर?
त्यांना लेपला हे सांगितलं होतं, का म्हणतात त्याले, प्लास्टर सांगितलं होतं.
प्लॅस्टर. बरं, किती दिवस ठेवलं का नाही ठेवलं?
10 दिवस ठेवलं मी ते खाजवत होतं म्हणून.
का खाज होतं तर काढून टाकलं.
हं.
मग तुम्हाला लेपाबद्दलची माहिती झाली?
हो, माझ्या बहिणीने सांगितलं ते की एकचदा लावलं मी.
हां. बरं, त्यांना एकाचाच फरक पडला?
पण एका याच्यातच मला चांगलाच फरक पडला म्हणत की मी स्वतः चालू शकली.
त्याच्या पायालाच होतं?
हो.
अच्छा.
त्यांचा तर माझ्यापेक्षा जबरदस्त होतो लागलेलं.
आता कोणाला लवकर होतो का उशिरा होते?
हो.
तुम्ही मग माझ्याकडे आले.
हो.
आता आपण पहिला लावला, दुसरा लावला, दोन लेप झाले माझे, हा तिसरा आहे.
हो.
किती चेंज वाटते पहिल्याचा आता काय फरक वाटते?
नाही, खूप चांगलं वाटलं मला, कारण की मला तरी असं वाटतं की बा लोकांना बिन संदेश द्यायचा असं वाटते की बा 100मध्ये 90% फरक पडला मला.
हां. इतकं चांगलं वाटलं आणि काही तकलीफचं काम नाही?
इतकं चांगलं. नाही नाही, काही वाटत नाही, एकदम बिलकुल मस्त.
आणि ही ट्रीटमेंट केली पाहिजे असा संदेश तुम्ही
हो, असा संदेश देतो मी.
की बा हा लेप चांगला आहे आणि या पद्धतीनं केलं पाहिजे.
हो. हो, कसं गोळ्या विळ्या घेतल्या ना तर साईड इफेक्ट घेतल्यापेक्षा हे आयुर्वेदिक आहे ना, म्हणून योग्य अशी आहे, एकदम पद्धतशीर.
हां. हे केलं पाहिजे सगळे.
हो.
पहा मित्रांनो, आपण लाईव्ह आता या ताईचा व्हिडिओ घेत आहोत आणि यांनी आता तिसरा लेप लावला, दोन लेप याच्या पहिले झाले आणि यांनी सांगितलं की आता 90% मला फरक यात दिसू राहिला. फ्रॅक्चर होतं आणि प्लॅस्टर यांनी 10 दिवसात काढून टाकलं, त्यात खाज सुटली होती.
हं, हं.
तर यांच्या मनाच्या हिशोबानं हा जो लेप आहे हा एकदम उत्तम आहे अशी यांची हे सांगू राहिले.
हो. हो.
ठीक.